वेळ बघा, वेळ बघा मॅडम. कोण जिंकलं? यानंतर मुले लंगडी या ठिकाणी शिरोळे विरुद्ध पाच्छापूर. मुले लंगडी, मुलगे लंगडीमध्ये शिरोळे विरुद्ध पाच्छापूर, शिरोळे विरुद्ध पाच्छापूर या ठिकाणी आता सुरू होणार आहे. मुलांचा लंगडीचा सामना. संघ व्यवस्थापकांना विनंती आहे, पाच्छापूर संघाचे संघ व्यवस्थापक कृपया इकडे चला. आता लगेचच शिरोळे विरुद्ध पाच्छापूर मुलांचा लंगडीचा सामना सुरू होणार आहे. पंचांना विनंती आहे, कृपया सुरू करा. नंतर मग बाहेर. हा,
चल बाळा पुढे चल पटकन. अंदर कोणी इकडे उभी कर.
जे खेळाडू आहेत त्यांनीच राहा, धावायला लागलं लंगडीला लागलं असं नाही. लगेचच पंचांना विनंती आहे, मुलांच्या ग्राउंडवर, मुलांच्या लंगडीच्या ग्राउंडवर शिरोळे विरुद्ध पाच्छापूर हा शेवटचा सामना पहिल्या राऊंड मधला होणार आहे. पंचांना विनंती आहे, कृपया आपण लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करावी. मुलींचा लंगडीचा सुरू आहे सामना तिकडं मेवाडे विरुद्ध Bijpada. याचा रिझल्ट अजून आलेला नाही.
मस्त अनुष्का.
एक नंबर अनुष्का, काय खेळते यार पोरगी, कमाल कमाल. एक नंबर अनुष्का. अहो दुसरीला आहे ती, दुसरीला आहे.
चला लवकर सुरू करा.
मस्त, नाही आउट होत, नाही आउट होत. खेळ बेटा खेळ, आरामात खेळ, आरामात खेळ, आरामात, मस्त.
शिरोळे विरुद्ध पाच्छापूर लंगडीचा सामना मुलांचा सुरू होतोय.
जा आतमध्ये जा, आतमध्ये जा. टाइम टाइम, चल आरामात अनुष्का.
दोन्ही संघ व्यवस्थापकांना विनंती आहे.
ही दुसरीची आमची बघा ना अनुष्का, हा दुसरीला आहे. एक नंबर अनुष्का, इकडे टाळी दे. खूप छान, टाळ्या वाजवा.